तर कसं आहे ना, कोणाला कधी किती भूक लागेल, कमी भूक लागेल, जास्त भूक लागेल, कधी कोण कमी जेवतं आहे, कधी जास्त जेवतं आहे. जेवण तुम्ही घरामध्ये किती पण कमीत कमी बनवलं तरी कधी ना कधी काही ना काही घरात उरतं म्हणजे उरतंच. माझ्याकडे तर नेहमीचा हा प्रॉब्लेम आहे. काल झुणका उरला आहे, कालचाच आहे, आणि बटाट्यावड्याची भाजी, काल बटाटे वडे बनवले तर त्याची भाजी उरली. आता करायचं काय, सगळ्यांना घरात सांगून ठेवलं मी, जे जे काही घरात उरेल ते मी फेकणार तर नाही. तर दुसऱ्या दिवशी नाश्त्याचं म्हटलं आता काहीतरी त्याचं नाश्त्याचंच युटिलाइज करावं लागेल. आणि माझे माझे जेव्हा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल ना तेव्हा बरेच माझे पदार्थ हे असेच काहीतरी उरले तर त्याचं काहीतरी चांगलं ताजं तवानं बनवून हे करायचं असंच आहे. ताजंच असतं, शिळं नसतं. शिळं म्हणजे खराब झालेलं किंवा आंबट तार सुटते असं काही नसतं. तर थेपला पराठा म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, थेपल्याला जे जे काही पदार्थ लागतात, गरम मसाला, कांदा, लसूण, कोथिंबीर हे सगळं त्याच्यावर टाकलं आणि असे मस्त खरपूस अशा थेपले म्हणा किंवा पराठे जे तुम्ही त्याला नाव द्याल ते बनवून घातले. इतके चांगले चविष्ट झाले की काय सांगता. पुरवठ्याला पण नाही आले, दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्याची सोय झाली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. आणि सांगा कसं वाटलं, तुमच्याशी पण असंच नेहमी होत असेल, सगळ्याच घरामध्ये नेहमी असं होत असतं, तर तुम्हीही बघा करून असं काहीतरी.